नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या माऊलींनो. सगळ्यांची आता एकच उत्सुकता आहे, दिवाळी बोनस कधी मिळणार? हो ना? सरकारकडून दिवाळी बोनसबद्दल मोठी अपडेट आली आहे आणि कोणत्या ताईंना 6,000, 5,000, 2,000 आणि 1,500 रुपयांपर्यंत बोनस मिळणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुराव्यासकट सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि जिल्हा नक्की लिहा. धन्यवाद. दिवाळी म्हणजे आनंदाचा सण. सगळ्या ताईंना ही दिवाळी गोड आणि आनंदाची जावी म्हणून सरकारकडून विविध वर्गातील महिलांसाठी बोनसची घोषणा करण्यात आली आहे. पहिली चांगली बातमी बांधकाम कामगारांसाठी. सरकारने GR काढला आहे. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना ₹5,000 दिवाळी बोनस देण्यात येणार आहे. बातमी वृत्तपत्रांमध्येही प्रसिद्ध झाली आहे आणि लवकरच पैसे खात्यात जमा होणार आहेत. दुसरी आनंदाची बातमी अंगणवाडी सेविका. aditi tatkare मॅडम यांच्या माध्यमातून अधिकृत घोषणा झाली आहे. अंगणवाडी सेविकांना ₹2,000 दिवाळी बोनस दिला जाणार आहे. या बोनसचा GR देखील तयार आहे आणि वाटप सुरू होणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, ladki bahin yojana. माझ्या लाडक्या ताईंनो, तुम्ही लक्षात ठेवा, 12वा, 13वा, 14वा आणि येणारा 16वा हप्ता मिळून ₹6,000 दिवाळी बोनस म्हणून द्यायला हवेत. ही रक्कम आपल्या हक्काची आहे. सरकारने 15वा हप्ता दिला म्हणजे आधीचे हप्ते देखील मिळायला हवेत. म्हणून आम्ही कोणतीही नवीन मागणी करत नाही, फक्त आपले हक्काचे पैसे मागतोय. सरकारला विनंती, ऑक्टोबरचा 16वा हप्ता म्हणजेच दिवाळी बोनस लवकरात लवकर जमा करावा. दिवाळी आली आहे, गरीब लाडक्या ताईंना मुलांसाठी, घरासाठी हे पैसे खूप आवश्यक आहेत. आता तुमचं काम, कमेंट बॉक्समध्ये लिहा तुमचं नाव, जिल्हा आणि 15वा हप्ता तुम्हाला मिळाला का? आणि सांगा तुम्हाला दिवाळी बोनस हवा आहे का? सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण निवडणुका येत आहेत आणि याच वेळेस सरकारकडून आपली मागणी मान्य करून घ्यायची आहे. शेवटी फक्त एकच गोष्ट, आपण सगळे एकत्र राहिलो, एकी दाखवली तर दिवाळी बोनस नक्कीच मिळणार, कारण सरकार कोणतंही असो, जनतेचा आवाज नेहमी ऐकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.